हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी अबोली तुमचं सगळ्यांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे ना तो शूट केला, पण आजूबाजूचा खूप आवाज आला, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. तर ही आहे माझी मेड, म्हणजे आमच्याकडे कामवाली जी बाई येते ती. तर तिच्यावर मी करणार आहे आज पहिला वहिला prank, म्हणजे तिला फसवणार आहे. ओके, तुम्हाला माहिती आहे सासूबाई दुबईवरून आल्या आणि जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं असेल तर त्यामध्ये एक चॉकलेट्स आणले होते जे की हुबेहूब दगडांसारखे दिसतात आणि ते रंगीबिरंगी आहेत. तर जसे आपण फिश टँकमध्ये ते दगड टाकतो ना, दगड टाकतो ना, तर त्याच्यासारखे ते दिसतात. तर बरेच लोक येतात आणि फसतायत की हे काय आहे म्हणून, म्हणजे दगड आणले की काय. तर आम्ही बऱ्याच जणांवर म्हणजे फसवलं त्यांना, आधी खायला दिलं की बघा तुम्ही खाऊन दगडच लागते की काय, आणि नंतर असं फसवलं त्यांना. तर म्हटलं चला हिच्यावर प्रॉपरली शूट करूया आणि prank करूया. आता तिला मी गंमत करून अशी सांगणार आहे की हे जे दगड आहेत ना ते दुबईवरून आणलेले आहेत आणि थोडंसं दुबईच्या मंदिरातले वगैरे असं थोडंसं खोटं बोलणार आहे. एवढ्या काही मला तिच्या भावना दुखवायच्या नाही आहेत, कारण हा prank आहे. आणि जर हा दगड तुला नरम लागला तर तुझ्या मनातली जी काही छोटी मोठी इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर असं मी तिला क्लिअरली सांगणार आहे आणि तिचा त्याच्यावर खूप विश्वास आहे. तर थोडंसं गंमत म्हणून करणार आहे, त्याच्यामुळे जास्त काही बाऊ करू नका कोणी. सो चला बघूया प्लॅ प्लॅ प्लॅन सक्सेसफुल होतो की नाही.
आता
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
चालू झालं, चालू झालं. बघ, हे जे दगड आहेत ना, मी तुला पण सांगते आणि यांना पण सांगते, हे जे दगड आहेत ना ते दुबईचे, दुबईच्या देवळातून आणले. तर त्याचं कसं राहतं, ज्यांनी खाल्ले ना त्याला समजा न नरम लागलं तर मनातली इच्छा त्याची पूर्ण होते, असे म्हणून हे एवढे आणलेले. तर आता तू खा बघू हा कसं लागेल.
मी खाऊ.
बघ दगड बघितले ना, हे बघा दगडच आहेत है ना.
हा. हम्म.
आता तुझ्या आवडीचा एक घे त्यातला, म्हणजे आता भरले मी सगळे.
हो ताई काय
आणि अरे काय खरंच दगड आहे का नाही? ते पाय आवाज पण काढून दाखवला दगडाचा. जर तुला नरम लागला तर तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल.
असं राहतं का?
हम्म.
आणि नाही चावलं.
आता नाही झालं तर मी काय करू मग? खा दगड, खा दगड. आमची पौर्णिमा दगड खात आहे. खा की पूर्ण.
चावला हो.
चावला लगेच चावला. काय बोलते, आम्ही सगळ्यांनी खाल्ला, आम्हाला नाही चावला.
आ. या बा.
हो खरंच. आता तुझी इच्छा पूर्ण होईल मनातली, खरंच खरंच.
हे काय हो सांग, चॉकलेट असेल.
अजून एक खायचं का तुला?
आम्ही prank केलं तुझ्यावर, prank म्हटलं आज फसू पौर्णिमाला. कसं लागलं तर? तर पौर्णिमाला आम्ही फसवलेलं आहे मस्तपैकी असं. इडली नंतर तिने दगड खाल्लेला आहे. ॲक्च्युली ते दगडाचे चॉकलेट आहेत बघ, पण दगड वाटतं ना खरोखरचे?
हा.
तुला खरं वाटलं का?
हा.
मी सांगितलं ते खरं वाटलं का आधी? वाटलं ना थोडंसं वाटलं ना दगड.
दगड वाटते ना. मी तुम्हाला म्हणणार होते माशामध्ये टाकायला आणले का?
हा, माशांच्या ह्याच्यात टाकायला आणले का दगड? सगळ्यांना तेच वाटतंय.
त्याच्यात आहे ना त्याच्यात.
तर अगदी थोडक्यात, जास्त काही ताणलं नाही कारण तिला पण कळून गेलं म्हणजे खाल्ल्यानंतर ते. तर prank तर सक्सेसफुल झालेला आहे आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. खरं तर तिला विश्वास पटलाच नाही पहिले, बट नंतर मग तिला समजलं नाही हे चॉकलेट आहे, ताई मला फसवत आहेत. <laughs> आमची अशी गंमत चालूच असते नेहमी. मी आत्ता फक्त ते पहिल्यांदा रेकॉर्ड केलेलं आहे. मलाही छान वाटलं, तिलाही छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं मला तेही सांगा. आपला prank सक्सेसफुल झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया आता नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या आणि असेच हसत राहा पौर्णिमासारखे. Okay, bye bye.
आम्ही prank केलं तुझ्यावर, prank म्हटलं आज फसू पौर्णिमाला. कसं लागलं तर?